सांगलीत हर्षल पाटील यांची कोणतीही देयक सांगली जिल्हा परिषदेकडे थकीत नाही, कारण ते जिल्हा परिषदेच्या शासकीय यादीतील कंत्राटदार नाहीत. शिवाय जलजीवन मिशन योजनेच्या कंत्राटमध्ये त्यांच्या नावे कोणतेही कंत्राट नसल्याचे स्पष्टीकरण सांगलीच्या जिल्हा परिषदेकडून देण्यात आले. मात्र जलजीवन मिशनची 19 कोटींची बिले जिल्हा परिषद स्तरावर प्रलंबित आहेत आणि 20 कोटींची बिलं गटस्तरावर तयार होत आहेत, अशी देखील माहिती जिल्हा परिषद प्रशासनाकडून देण्यात आली. याबाबत जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय येवले म्हणाले, जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुःखदायक आहे, परंतु हर्षल अशोक पाटील जिल्हा परिषद सांगलीकडे नोंदणीकृत कंत्राटदार नाहीत हे अभिलेखानुसार बघितलेलं आहे. त्याशिवाय जलजीवन मिशन अंतर्गत त्याच्या नावाचा कोणताही कंत्राट जिल्हा परिषदेने केलेला नाही. त्यामुळे हर्षल पाटील यांची कोणतीही देयक जिल्हा परिषदेकडे थकीत असल्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तर सध्याच्या स्थितीला जलजीवन मिशनची 19 कोटींची बिले जिल्हा परिषद स्तरावर प्रलंबित आहेत आणि 20 कोटींची बिलं गटस्तरावर तयार होत आहेत, अशी देखील माहिती कार्यकारी अभियंता संजय येवले यांनी दिली.
ही जी घटना घडलेली आहे खरोखरच दुःखद आहे, परंतु हर्षल अशोक पाटील हे जिल्हा परिषद सांगलीकडे नोंदणीकृत कंत्राटदार नाही आहे, आमच्या अभिलेखानुसार आम्ही बघितलं आहे. त्या व्यतिरिक्त जलजीवन मिशन अंतर्गत कोणत्याही कामाचा कंत्राट त्यांच्या नावाने जिल्हा परिषदने केलेला नाही, त्यामुळे त्यांची या जिल्हा परिषदकडे देयके थकीत असण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही.
एकूण महिन्यापासून बाकी आहे.
सद्यस्थितीत शासनाकडून निधी उपलब्ध न झाल्यामुळे जवळपास 19 कोटी रुपयाची देयकं जिल्हा परिषद स्तरावर आहेत, प्रलंबित आहेत आणि एक 20 एक कोटी रुपयाची बिलं गट स्तरावर तयार करण्याचे काम चालू आहे.
जो हर्षल आहे हा तांदुळवाडी परिसरामध्ये जी जलजीवनची कामं करत होता, त्या भागामध्ये तुमची शासनाचे जे अधिकृत ठेकेदार आहेत त्यांना बिलं अदा झालेली आहेत का?
जी कामं झालेली आहे, ज्यांची देयकं आमच्याकडे आलेली होती ती सगळ्यांची तांदूळवाडी परिसरातली त्या गावाची देयकं दिलेली आहेत.